T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. वैष्णव वारकरी सांप्रदायिक संस्थेच्या वतीने सध्या दक्षिण पूर्व हवेलीत विविध गावात वासंतिक उटी भजन सोहळा कार्यक्रमाचे मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्यात येत आहे. सोमवार दिनांक वीस पाच दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात ते नऊ या वेळेत वडकी येथील वारकरी निष्ठावान उपासक श्री राहुल रामदास मोडक यांच्या निवासस्थानी वासंतिक उटी भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वडकी येथे भव्य दिव्य उत्साहवर्धक वातावरणात उटी भजनाचा कार्यक्रम पाऊस असताना देखील अतिशय आनंदात सोहळा साजरा करण्यात आला. कैलासवासी हरिभक्त पारायण पांडुरंग नारायण मोडक, कैलासवासी रामदास नारायण मोडक, कैलासवासीय पारुबाई पांडुरंग मोडक, कैलासवासीय नीराबाई रामदास मोडक यांच्या स्मरणार्थ मोडक परिवाराच्या वतीने श्री राहुल रामदास मोडक आणि त्यांच्या परिवाराने वैष्णव वारकरी सांप्रदायिक संस्था दक्षिण पूर्व हवेली यांचा वासंती कुटी भजन सोहळा कार्यक्रम आयोजित केला होता. फुरसुंगी उरुळी देवाची वडकी, होळकरवाडी, मंतरवाडी, शेवाळेवाडी, अवताडे, हंडेवाडी, उंड्री, पिसोळी, येवलेवाडी, कोंढवा इत्यादी गावात विविध ठिकाणी वासंती कुटी भजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा केला जात असून गेली दोन वर्षे या सांप्रदायिक कार्यक्रमाने दक्षिण पूर्व हवेलीतील विविध गावात संप्रदाय वाढीसाठी फार मोठ्या प्रमाणावर याचा फायदा झाला असून गावागावातील अनेक तरुण आणि महिला देखील संप्रदाय क्षेत्राकडे येत असल्याचं चित्र दिसून येत आहे. गावोगावी संप्रदाय वाढीसाठीच वैष्णव वारकरी सांप्रदायिक संस्थेचे कार्य चालू असून वासंतिक उटी भजनाच्या कार्यक्रमामुळे प्रत्येक गावात मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत असून यामुळे परिसरात संप्रदाय वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. वडकी येथे श्री राहुल रामदास मोडक आणि परिवाराच्या वतीने वासंतिक उटी भजन सोहळा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यानंतर उपस्थित सर्व वारकरी सांप्रदायिक लोकांना स्नेहभोजन देण्यात आले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.